नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई. ब्रुनो जेवत नाही आहे, त्याचं काही पोट दुखत नाही आहे, त्याला ताप आलेला नाही आहे. काल आम्ही औषध पाजलं, काही झालेलं नाही आहे. कारण असं आहे, त्याने गूळ भरपूर खाल्ला आहे. आम्ही हुरडा खाताना शुभमने त्याला गूळ दिला, भरपूर गूळ खाल्ला. आणि हे मला आत्ता माहिती पडलं, डॉक्टरने सांगितलं तेलकट आणि गोड जर खाल्लं तर ते जेवत नाही आहेत. पुरी म्हणा असं काही खायला जास्त द्यायचं नाही त्यांना. ह्याच्या आधी त्याने जिलेबी पण चांगली दाबून खाल्ली, म्हणजे असं एक दोन माणसाची जिलेबी त्याने एकट्यानेच खाल्ली. कारण का आम आम्ही लक्षच नाही केलं ना. एक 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 पीस घेऊन जायचा, दोन दोन पीस घेऊन जायचा, खायचा. आणि माझ्यापुढे पण एक आणून टाकला. <laughs> आता हा तू खा. नंतर लक्षात आलं, अरे अरे हा जिलेबी आणतोय कुठून? अरे आता काय उपयोग नाही. मग आता त्यांनी जेवण कमी केलं. मी पण आता काहीच बोलणार नाही, दोन तीन दिवस खाणार नाही, नंतर बरोबर खाईल. रस्सा रस्सा प्याला तो आणि भाकरी चुरून दिलेली तशीच ठेवली. त्यांनी पीस खाल्ले त्याच्यातले चिकनचे. चला आता घरी काहीतरी आपल्याला ब्लाऊज वगैरे शिवायचा आहे तो, आणि काय जे होतील ते होतील कामे. आता घर आपलं एकदम रिकामं झालं आहे. काय स्वप्नासारखा येतोय आणि जातो. चला जेवायला. रस्सा भाजी बटाट्याचा, बटाट्याची रस्सा. आणि ह्याला आपलं ह्याला मी लाल तिखट साधं घातलेलं आहे आणि चपाती. बटाट्याचा रस्सा आणि चपाती. मधून काढली होती, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून आणि गूळ टाकून आणि ते ग्लासात ठेवली. आणि हे बघा, हे कापून असे चॉक केले. ब्रुनो किती भारी खातोय बघा. हे पहा, हे आईस्क्रीम आहे बघा. हे असं हे पपई मिक्सरमधून काढून असं ठेवली. हे हे बघा, आता हे ट्राय झाले. असं थोडा वेळ पाण्यात ठेवायचा हा ग्लास आणि नंतर मग त्याचे आम्ही काप केले. आता तर एक ग्लासातलं संपलं. आता हे नंतर खाऊ, आता नको म्हणतात, आता भरपूर झाले. पपई पपईमध्ये असलं पपई आम्ही काल कापली, सालं काढली, मिक्सरमधनं फिरवली. मी साखर टाकते पण मुलांनी त्याच्यात गूळ टाकला आणि थोडे ड्रायफ्रूट्स टाकले आणि ग्लासमध्ये सेट करायला ठेवलं फ्रीजमध्ये. ते घट्ट गोळा टाकला, घट्ट गोळा झाला. मग तो ग्लासातनं थोडंसं थंड पाण्यामध्ये थोडा ग्लास दोन मिनटं असं असं केलं आणि मग तो ग्लासातलं काढलं आणि असे काप केले. ब्रुनोला आईस्क्रीम वाटते. ब्रुनो एकदम <laughs> ब्रुनोचं भारी काम चाललंय. साखर टाकल्यावर छान लागतं, पण गुळने थोडंसं वेगळं लागतंय. साखरेचं मला आवडतं, साखर मी नेहमी साखरच टाकते, पण त्यात दूध नाही, अजिबात टाकलं नाही दूध. हां सॉरी, दूध पावडर टाकली होती मी, दूध पावडर टाकली होती त्याच्यामध्ये. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता पहा. मशीनवर बसते ना ही पाठ नुसती ताणून जाते अशी. कसे आपल्याला सवय पण नाही ना आता जरा. शिवतात कसे काय माहिती लोक. मन्या कुठं जायचं आहे? झोपायचं आता. आपला मन्या भाई नाही, कुठे नाही जायचं आता, नाही जायचं. चल बाबू बंडू ये.
आई आदिशक्ती, मला माफ कर. मी त्या भद्रावती मॅडमला रोखू नाही शकले बघ. त्यांनी तुझा अपमान केला, त्या जे काही बोलल्या त्याबद्दल त्यांच्यावर रागावू नकोस.
जेवण झालं. आज ना मी पहिल्यांदा अशी भाजी केली होती की हिरव्या मिरच्याची, हिरव्या मिरचीचं वांगं फोडीचं,
मी त्यांच्या वतीने तुझी माफी मागते, त्यांना क्षमा कर.
असे मी आज भाजी केली होती हिरव्या मिरचीचं. मला मी म्हटलं कशी होते, पण छान झाली.
देवी आपल्या भक्तांचे राग भद्रावती मॅडमची चूकही आपली आदिशक्ती पोटात घेईल.
घाई ए बाबू,
आपल्या
हे बघा, माझ्या आई जगदंबेला आणि आदिशक्तीला कोणी काही बोललेलं मला अजिबात आवडत नाही.
पाठीमागे ते आलेले आपल्या इकडे विहिरीचे कामगार, आता ते जाणार आहेत उद्या.
राग हा आपल्या शक्तीच्या
मलाच कंटाळा, मलाच कसं तरी वाटतं ते जाणार आहेत म्हटलं तर. काय घेतलं तर हां, ज्वारीचं ते घेतलं ना डोक्यावर, त्याच्यामुळे हे माझं सगळं हे दुखतं.
आई आदिशक्ती, भद्रावती मॅडम आणि माझ्या शक्तीला माफ कर.
मी म्हटलं हे का दुखतंय, हे दुखतंय ते दुखतंय.
आणि आजवर जशी माझ्या शक्तीच्या पाठीशी उभी राहिली, इथून पुढेही तिच्या पाठीशी अशीच उभी राहा.
ज्वारी आणली ना झालेली आपली डोक्यावर थोडीफार. शुभमने आणली नंतर गाडीवर, पण मी याच्या डोक्यावर आणली.
हो मी तुला काय पाहिजे तर मला सांग, तुझ्या पोळ्या तांदूळ करतो.
आपले बॉस, आपले बॉस काय म्हणतात, बाहेर जायचं म्हणतात, पण मी नाही जाऊन देणार.
अरे कंटाळा आलाय तुझे तुझे
आत्ता बाहेर गेला की मग त्या त्या ओरडेल नुसता.
वहिनी साहेब,
तू काय करतोस? अरे आराम करायचं सोडून का करतोस तू?
चल चल ये चल.
त्याला राहू दे उभं.
गेला म्हणे बाहेर.
तू बस
अहो
बस.
मन्या कुठेस तू?
हा हल्ला नेमका कुठे झाला?
गेला पळून.
मारुतीरायचं देऊळ आहे ना.
आता आपला हरभरा राहिलाय फक्त. आता कधी काढायला घेतील मला सांगता येत नाही. आपण फक्त फक्त म्हणून आपण कामं काय संपत नाही आहे. तेवढा हरभरा काढायचा झाला ना, सकाळ सक सकाळ सकाळच काढू तो, कारण का नंतर असा कडकड होतो दिवसा तो, ऊन असल्यामुळे फुटतो असे हरभरे. हरभरा असं फुटतो ते म्हणजे सगळीकडे दाणे दाणे पड पडतात, उलतो उलतो असं उलतो हरभरा. म्हणून सकाळ सकाळ तो काढायचा आहे. तर कधी काढतील काही सांगता येत नाही, जेव्हा काढतील तेव्हा मग जावं लागेल. आणि ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला खत टाकायला घ्यायचं, शेवटचं काम. यंदा उन्हाळा काम उन्हाळा काम मी काहीच करणार नाही आहे, मला काहीच करावंसं वाटत नाही. काय करायचं, गेल्या वर्षीचं आहे तोच चालवायचा. सांडगे एवढे सगळे आहेत. सांडगा ना जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये करतो ना त्याच प्रेडला चांगलं वाटतात, कारण का आमरसाचा दिवस असतो. आमरस, चपाती आणि चण्याची डाळ टाकून मला सांडगा आवडतो, डाळ सांडगा. सांडगा पण अर्धे सांडगे तसेच आहेत आणि कुरड्या पण आहेत, पापड्या पण आहेत, सगळं तसंच आहे.
तांदळाच्या पापड्या केल्या तर करेल मी, बाकीचं जास्त काही करणार नाही. तांदळाच्या पापड्या मला ते वा वाफेवरचेच जमतात. ते असे तांदूळ शिजवून पळीने घालतात ना, मी घालायला गेलं की ते उलता उलतायलाच येत नाही, मग ते असं फाटतात उलता उलताना. काय त्याचं मला काय बजेटच अजून बसत नाही. हे इझी वाटतं मला, वाफेवरच्या पा पापड्या सुईने काढायच्या मला फार इझी वाटतं. ब्रुनो पण आपला झोपलेला आहे मित्रांनो, माझं पण जेवण झालेलं आहे. <coughs> मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा नव्याने रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.